सगळ्या ब्रेकिंग न्यूज आपल्यापर्यंत पोहोचत राहतील, त्या देखील आपण पोहोचूयात. आपल्यासोबत आता जोडले गेलेले आहेत भाजपचे प्रवक्ते समीर बाकरे, congress प्रवक्ते काकासाहेब कुलकर्णी, आपचे प्रवक्ते विजय कुंभार आणि राजकीय विश्लेषक विजय चोरमारे सर देखील आपल्यासोबत आहेत. सुरुवातीला विजय कुंभार यांच्याकडे जायचं आहे. विजयजी, सुरुवातीचे पाऊण तासातले एका तासातले जे कल हाती येत आहेत, भाजपनं बहुमताचा आकडा गाठलेला आहे, तर आम आदमी पार्टीची कसरत सुरू असल्याचं बघायला मिळतंय. काटेकी टक्कर असली तरी सुरुवातीचे कल असे दाखवतायत की फरक आता वाढत चाललेला आहे भाजप आणि आम आदमी पार्टी मधला. काय सांगाल?
फरक वाढत चाललाय हा हे सुरुवातीचे कल आहेत, त्यामुळे फारशी काळजी करायची गरज नाही. <clears throat> तरीही आतापर्यंत ज्या पद्धतीने तुमचे ते रिझल्ट असतील, कल असतील दाखवत होते, एक्झिट पोल असतील, त्याच्यामध्ये तर आम आदमी पक्ष कुठे आसपास सुद्धा नसेल अशा पद्धतीचे दाखवत होते.
हम्म
परंतु आता मात्र काटेकी टक्कर आहे, थोडाफार फरक आहे असा त्याच्यामध्ये बदल झालेला आहे. एकूणच या इलेक्शनमध्ये अनेक ऐतिहासिक घटना घडल्या. या इलेक्शनमध्ये भाजप बरोबर सीबीआय होतं, ईडी होतं, इलेक्शन कमिशन होतं, स्थानिक पोलीस होते. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये टक्कर देऊन आम आदमी पक्ष त्यांना पुरून उरलेला आहे. किती जागा मिळतात हे थोड्या वेळाने ठरेलच, परंतु जी काही आम आदमी पक्षाने टक्कर दिलेली आहे त्याला कुठेही तोड नाही.
हो
एवढ्या सगळ्या विचित्र परिस्थितीमध्ये आम आदमी पक्ष अजूनही लढतोय आणि लढत राहील. आणि याच्यामध्ये एक गोष्ट मात्र प्रकर्षानं पुढे येईल की चांगलं काम करून सुद्धा जर म्हणजे फरक पडणार नाही याची मला खात्री आहे.
हम्म हम्म
जर फरक पडत असेल, जर मतदान कमी होत असेल किंवा आम आदमी पक्षाला थोडी कमी सीट्स मिळत असतील, मी अजून मिळतायत असं वर आलेलो नाही, मिळत असतील तर ती चिंतेची बाब एकूण लोकशाहीसाठी असणार आहे, एवढं मात्र सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे.
हम्म
कारण ज्या पद्धतीने आमच्या कार्यकर्त्यांवर अटॅक झाले, आता इलेक्शन कमिशनने अजूनही त्यांचे फॉर्म सतरा जाहीर केले नाही, ते ते शेवटी इलेक्शन कमिशनचं काम आम आदमी पक्षाने केलं. आम आदमी पक्षाने स्वतःची वेबसाईट करून त्याच्यावर फॉर्म सतरा सी टाकलेले. ही सगळी परिस्थिती असतानाही अजून थोडीशी वाट बघूया, कदाचित याच्यामध्ये फरक पडत पडेल.
निश्चित निश्चित. विजय सर, फक्त एक सांगते, सुरुवातीचे पाच कल जेव्हा हाती आले होते तेव्हा देखील आम्ही असंच म्हणत होतो, भाजप आणि आपमध्ये काटेकी टक्कर, आपला कुठेही मागे ठेवून फक्त भाजपबद्दल देत होतो असं काही नव्हतं. सुरुवातीपासून जे आकडे हाती येतात त्यानुसारच विश्लेषण केलं जात होतं.
तुमच्याबद्दल नाही बोललेलं मी, एकूणच एक्झिट पोल वगैरे होतं त्याच्याबद्दल बोलत होतो.
भाजपकडे आपण जाऊयात. विजय सर येते तुमच्याकडे, समीर यांच्याकडे मी जाते. समीर सर, जे कल सुरुवातीचे हाती आलेले आहेत, सुरुवातीच्या कलांमध्येच भाजपनं बहुमताचा आकडा पार केल्याचं चित्र देखील बघायला मिळतंय, काय आपली प्रतिक्रिया यावरती थोडक्यात?
नाही, आम्हाला पहिलेपासूनच आत्मविश्वास आहे. सुरुवातीचे कल जरी असले तरी हा एक ट्रेंड आहे आणि साडेदहा अकरा पर्यंत जे चिन्ह आता स्पष्ट होईल. मला एक सांगायचं आहे की आता आपचे प्रवक्ते होते, त्यांचा एक रडीचा डाव सुरू झालेला आहे. म्हणजे election commission, C B I, E D हे जेव्हा निवडणुका जिंकतात त्यांचं लोकशाहीचा विजय असतो आणि हे जेव्हा निवडणुका हारतात ते काही ना काही दुसऱ्यांवर ब्लेम करण्याची यांची पद्धत जुनी आहे. त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगतो, दिल्लीमध्ये भ्रष्टाचार, मद्य घोटाळा असो, शीशमहल असो किंवा त्यांचे जे पाण्याचे प्रश्न आहे, यमुनेचा प्रश्न आहे, सिवेजचा प्रश्न आहे, आम आदमी पार्टी अकरा वर्ष सत्तेत असताना त्यांनी या बेसिक गोष्टी पण नाही केल्या आणि कोणचं हे सांगतात की चांगलं काम केलंय.
हम्म
आज दिल्लीच्या प्रत्येक गल्ली गल्लीत जा सिवेजचा प्रॉब्लेम आहे, प्रत्येक गल्ली गल्लीत जा घाण घाण पाण्याचा प्रॉब्लेम आहे, स्वच्छ पाणी नाही येत आहे.
हम्म
तर मला असं वाटतं एकीकडे मोदीजींच्या नेतृत्वात भाजपाचा जो संकल्प आहे आणि सगळीकडे जे आपण बीजेपीने डिलिव्हर केलेलं आहे, भाजपाने महाराष्ट्रात असो, हरियाणात असो, उत्तर प्रदेशमध्ये असो, मध्य प्रदेश, तर जनतेसमोर आमचं काम आहे.
हम्म
आप आपनी पहिल्यांदा खोटे प्रॉमिसेस करून ते निवडणुकीत जिंकले, पण नंतर आता त्यांचं जनतेसमोर सगळं उघड झालेलं आहे.
समीरजी समीरजी थोडंसं तुम्हाला थांबवतेय, एक महत्वाची अपडेट येते ती आपण प्रेक्षकांपर्यंत पोहोचूयात.
त्याच्यामुळे.
एकूण सदुसष्ट जागांचे कल आता हाती आलेले आहे. जवळपास सगळ्या जागांचे कल पुढच्या पाच मिनिटात आपल्या हाती येतील देखील. इथं भाजपनं जोरदार मुसंडी मारली. आता चाळीस जागांवरती भाजप आघाडीवरती आहे, तर सत्तावीस जागांवर हे आम आदमी पार्टी आघाडीवरती असल्याचं बघायला मिळतंय. एकूण अडुसष्ट जागांचे कल आता हाती आलेले आहेत. दोन जागा उरल्यात म्हणजे सगळे कल आपल्या हाती येतील. आणि या सुरुवातीच्या कलांमध्ये भाजपनं जोरदार मुसंडी मारली आहे. भाजप बेचाळीस तर आम आदमी पार्टी पंचवीस जागांवरती आघाडीवरती आहे. भाजपसाठी हे दिलासादायक चित्र म्हणायला हवं, तर आम आदमी पार्टीसाठी ही चिंतेची बाब म्हणायला हवी. विजय चोरमारे सरांकडे मला जायचंय. विजय सर, सुरुवातीचे कल भाजपनं सुरुवातीच्या कलांमध्येच बहुमताचा आकडा पार केल्याचं बघायला मिळते. आता तर चाळीस जागांवर आघाडी.
नाही, जे बऱ्याच निवडणुकांच्या नंतर पहिल्यांदा जे एक्झिट पोलचे अंदाज होते त्याच्या जवळपास निकाल दिसायला लागलेत, म्हणजे सुरुवातच्या काळात कालामध्ये.
हो
म्हणजे खरं तर पहिल्या टप्प्यातल्या कलांच्यावर फार विसंबून राहून चालत नाही, थोडी वाट पाहायला पाहिजे. पण साधारण हे कल पुढं राहतील अशी चिन्ह आहेत, कारण एक्झिट पोलचे अंदाज तसे आहेत. त्यामुळं आत्ता भारतीय जनता पक्ष पुढं आहे. भारतीय जनता पक्ष दिल्लीत सत्ता स्थापन करू शकतो आणि आम आदमी पा पक्षाचं तीन वेळचं जे सरकार आहे त्याची सत्ता जाऊ शकते, याची चर्चा गेली काही दिवस सुरू होती, तसे अंदाज व्यक्त होते आणि तशा पद्धतीचे निकाल आता दिसत आहेत. खरं आपल्याला वाट बघायला लागेल. मला वाटलं आतापर्यंतचे निकाल तीन महत्त्वाच्या गोष्टी, मी दिल्लीतले जे तीन अत्यंत महत्त्वाचे मतदारसंघ आहेत म्हणजे नवी दिल्ली, जंगपुरा आणि कालकाजी.
हो हम्म हो
नवी दिल्ली मतदारसंघ आपला उल्लेख झाला, केजरीवाल तिथं पाठीमाग आहेत, कारण केजरीवालांच्या ठिकाणी पुन्हा ती अगदी हेवीवेट जग लढत आहे.
होय
प्र प्रवेश वर्मा आहेत आणखी संदीप दीक्षित, म्हणजे त्या त्या पक्षाचे, म्हणजे तिन्ही पक्षांचे आत्ताचे तिथले जे म्हणजे सर्वोच्च नेते आहेत तिथले त्या राजकारणातले, ते नवी नवी दिल्लीत लढत आहेत आणि पहिल्या टप्प्यात तिथं arvind kejriwal, संदीप दीक्षित मागे आहेत आणि भारतीय जनता पक्षाचे प्रवेश वर्मा पुढे आहेत.
हो हो.
दुसरा जो मतदारसंघ जंगपुरामध्ये सुद्धा manish sisodia पाठीमागे आहे, तो मुस्लिम बहाल मत बहुल मतदारसंघ आहेत, तिथं congress तिथं बऱ्यापैकी काम करत दिसते.
निश्चित निश्चित. विजय सर, थांब, थोडंसं थांबवते तुम्हाला. एक महत्वाची बातमी हाती येते, ते घेऊन आपण पुन्हा एकदा विश्लेषणाकडे वळूयात. सगळ्या सत्तर जागांचे कल आता दिल्ली विधानसभेच्या हाती आलेले आहेत आणि यामध्ये चाळीस जागांवरती भाजप आघाडीवरती आहे, तर तीस जागांवरती, एकोणतीस ते तीस जागांवरती आम आदमी पार्टी आघाडीवरती गेल्याचं बघायला मिळतंय. congress अजूनही एकाच जागेवरती आघाडीवरती आहे. मात्र महत्वाची गोष्ट ही की आता सगळ्या जागांचे कल हाती आलेले आहेत. चोरमारे सर.
हा, तिसरा जो महत्त्वाचा मतदारसंघ आहे तो कालकाजी. कालकाजीमध्ये पुन्हा तिथं आतिशी ज्या आत्ताच्या विद्यमान मुख्यमंत्री होत्या दिल्लीच्या, त्या सुरुवातीला पाठीमागं होत्या, पण नंतरच्या टप्प्यात त्या पुढे जाताना दिसत आहेत. तिथंही पुन्हा भारतीय जनता पक्षाचे रमेश रमेश बिधुडे जे अत्यंत वादग्रस्त बोलण्यासाठी प्रसिद्ध आहेत ते आहेत आणि काँग्रेसच्या अलका लांबा, म्हणजे तिथं ह्या तिन्ही मतदारसंघांच्या मध्ये तिन्ही पक्षाचे नेते अत्यंत महत्त्वाचे नेते लढत आहेत आणि तिथं मला वाटतंय एक भारतीय जनता पक्ष दोन ठिकाणी पुढे आहे आणि एका ठिकाणी आम आदमी पक्ष पुढे आहे.
हो हम्म हो
मला वाटतं या तिन्ही मतदारसंघावर सगळ्या दिल्लीचं लग जसं संपूर्ण आकड्यावर बहुमत कोण गाठ गाठतं इथपासून या तीन मतदारसंघामध्ये काय होतंय, मला वाटतं हे आजच्या सगळ्या निवडणुकीचं हे केंद्र राहणार आहे.
हो निश्चित. आणि हाच मुद्दा घेऊन किरण तारे राजकीय विश्लेषक त्यांच्याकडे देखील मला जायचं आहे. किरण सर, सुरुवातीचे जे कल आता हाती आलेले आहेत, सगळ्या जागांचे कल हाती आलेत आणि भाजप सरशी करताना बघायला मिळतंय आणि आज आम आदमी पार्टी काहीशी पिछाडीवरती बघायला मिळतेय. हे सगळं चित्र नेमकं काय सांगतं, आपल्याला काय वाटतं?
मला असं वाटतं दिल्ली निवडणुकीचा जो निकाल असणार आहे हा देशाच्या राजकारणाचा दृष्टीने एक टर्निंग पॉईंट असेल. टर्निंग पॉईंट मी एवढ्यासाठी म्हणतोय की ज्या पद्धतीने arvind kejriwal गेले तीन टर्म सत्तेमध्ये आहेत, ज्या वातावरणामध्ये ते सत्तेमध्ये आले, दोन हजार दहाचा अण्णा हजारेंचं आंदोलन असो आणि त्यानंतर देशभरामध्ये आम आदमी पार्टीने असं एक वातावरण निर्माण केलं होतं की त्यांना कुठल्या तरी वेगळ्या प्रकारचं राजकारण तयार करायचं आहे, त्यांना भ्रष्टाचार विरहित, विकास ओरिएंटेड असं राजकारण त्यांना करायचं आहे. ते करण्याचा त्यांनी प्रयत्न केला सुरुवातीला, मात्र आम आदमी पक्षाची गाडी त्या ट्रॅकवरून घसरली. आम आदमी पक्ष भ्रष्टाचाराच्या विरोधात लढता लढता स्वतःच भ्रष्ट झाला. ज्या arvind kejriwal यांनी साधेपणाच्या पॉलिटिक्सचा खूप मोठा गवगवा केला भारताच्या राजकारणामध्ये, तेच arvind kejriwal स्वतःच्या घराच्या रिनोव्हेशनसाठी चाळीस कोटी रुपये खर्च करतात आणि त्या झालेल्या खर्चाचं निर्लज्जपणाने समर्थन करतात, हे दिल्लीच्या लोकांनी बघितलेलं आहे. मला असं वाटतं की या निवडणुकीमध्ये समजा आम आदमी पक्षाचा पराभव झाला तर तो फक्त arvind kejriwal यांचा पराभव नसेल, तर राजकारणामध्ये काहीतरी वेगळं करू इच्छिणाऱ्या, प्रामाणिकपणाने राजकारण करू इच्छिणाऱ्या सगळ्या तमाम तरुणांना ते नाउमेद करणारा हा निकाल असणार आहे. कारण असं आहे की ज्या ज्या आदर्शवादाची कल्पना पुढे ठेवून आम आदमी पक्ष पुढे आला, तोच आम आदमी पक्ष भ्रष्टाचारामध्ये गुरफटून जर गेला असेल तर तुम्ही सिस्टीमच्या विरोधात जाऊ शकत नाही. सिस्टम तुम्हाला गिळंकृत करून टाकते आणि तुम्ही सिस्टम मध्ये राहून आणखी जास्त भ्रष्ट होतात. हा मेसेज जाणार आहे आणि तो जास्त धोकादायक आहे. कुठल्या पक्षाचं सरकार येतं, कुठल्या पक्षाचं येत नाही, हा मुद्दा माझ्या दृष्टीने गौण आहे. मला असं वाटतं की तरुणांना राजकारणामध्ये आकर्षित करण्यासाठी म्हणून जी जी काही पावलं उचलायला हवी होती, arvind kejriwal यांनी प्रयत्न केला होता, मात्र तो प्रयत्न या निमित्ताने फेल होताना दिसेल जर अरविंद केजरीवालांचा पक्ष या निवडणुकीमध्ये हरला तर. दुसरं आपल्याला असं त्याच्यामध्ये बघता येईल की दिल्लीचा आता जे कल आपण सगळे बघतो त्याच्यामध्ये समजा असं असेल की केजरीवाल आणि त्यांचे सगळे सहकारी जर मागे असतील तर केजरीवालांबद्दल एवढा रोष का निर्माण झाला आहे दिल्लीमध्ये गेल्या दोन वर्षामध्ये, याचा देखील कुठेतरी त्यांच्या पक्षाने आणि इतर सगळ्या विचारवंतांनी त्याच्यावर मंथन करायला हवं.
हम्म.
का असं सगळं झालंय? केजरीवाल एक, एक प्रकारे हिरो होते सगळ्या तरुणांच्या पिढीचे.
हो.
केजरीवाल म्हणजे काहीतरी नवीन करू बघणारे होते. केजरीवालांची गाडी ट्रॅकवरनं का घसरली? केजरीवाल खरंच त्या सिस्टममध्ये त्यांना सिस्टमने त्यांना गिळंकृत केलं की केजरीवाल हे मुळातच असे होते आणि त्यांचा हा सगळा मुखवटा होता? या सगळ्या गोष्टींवर देखील या निमित्ताने चर्चा होऊ शकते आणि ती व्हायलाच हवी.
हम्म.
कारण शेवटी प्रश्न असा आहे की आज केजरी अरविंद केजरीवालचा विषय असेल, तिकडे बिहारमध्ये प्रशांत किशोर यांनी नवीन पक्ष काढलेला आहे, ते देखील राजकारणामध्ये नवीन काहीतरी करू बघतात, बघत आहेत. गोव्यामध्ये आपण बघितलं की गोवा रिव्होल्युशनरी पार्टी नावाचा एक पक्ष होता, मनोज परब त्याचे अध्यक्ष आहेत, त्यांनी देखील स्थानिकांचा मुद्दा धरून काहीतरी नवीन करून पाहिलं, त्यांना पण यश मिळालेलं दिसत नाही.
हो.
तिकडे महाराष्ट्रामध्ये राज ठाकरेंनी हा प्रयोग करून पाहिला, त्यांना पण यश मिळालेलं दिसत नाही.
हम्म हम्म.
त्यामुळे मळलेल्या वाटेवर न जाता काहीतरी नवीन करू बघणारा राजकारणी सक्सेसफुल का होत नाही? म्हणजे दहा वर्ष सत्तेत राहून केजरीवाल यांच्या पक्षाला जर दारुण पराभव सहन करावा लागला, आता ते दारुण पराभव होईल असं दिसत नाहीये, काटेकी टक्कर तुम्ही म्हणता ते बरोबर आहे, पण तरी सुद्धा त्यांना जर सत्तेतनं पाय उतार व्हावं लागलं तर हे अपयश कोणाचं, याच्यावर मला वाटतं जास्त प्रकर्षाने चर्चा व्हायला हवी.
हो.
म्हणजे त्यांनी आरोग्याचा मुद्दा मांडला असेल किंवा त्यांनी शिक्षणाचा मुद्दा मांडला असेल, पण आरोग्य असो किंवा शिक्षण असो, या सगळ्या गोष्टींपेक्षा जनतेला भ्रष्टाचार आणि सगळ्या फ्रीबी ज्या आहेत, सगळ्या गोष्टी फ्रीमध्ये मिळायला पाहिजे, फुकटात मिळायला पाहिजे, हे मुद्दे जास्त महत्वाचे वाटतात का, या विषयावर देखील चर्चा व्हायला हवी. मला वाटतं अरविंद केजरीवालांच्या पक्षाचा परफॉर्मन्स या सगळ्या अँगलने बघायला हवं. म्हणजे फक्त भारतीय जनता पार्टीमध्ये काय पुढे होते किंवा नाही तो मुद्दा.
निश्चित निश्चित सर, आपण हे विश्लेषण पुढे सुरू ठेवूयाच. एक.
Zee चोवीस तास.